Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
सूर्याचीवाडी ग्रामपंचायतच्या नूतन उपसरपंचपदी लालासो जगदाळे यांची निवड. राष्ट्रीय काँग्रेस नेते रणजितसिंह देशमुखांनी केलं अभिनंदन. सूर्याचीवाडी, तालुका खटाव येथील ग्रामपंचायतच्या उपसरपंचपदी लालासो निवृत्ती जगदाळे यांची निवड झाली. याबद्दल अखिल भारतीय काँग्रेस कमिटी सदस्य, हरणाई उद्योग समूहाचे अध्यक्ष रणजितसिंह देशमुख भैयासाहेब यांनी नूतन उपसरपंच लालासो जगदाळे यांचं अभिनंदन केलं. यावेळी माजी सरपंच दत्ताभाऊ कदम व युवा कार्यकर्ते सुयोग जगदाळे यांनीही रणजितसिंह देशमुखांनी वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमास राष्ट्रीय काँग्रेस पदाधिकारी, ग्रामस्थ उपस्थित होते. Bureau report, Lokrashtra.
Lokrashtra news, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.